जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, ही समर्थांच्या चरणी नम्र प्रार्थना. समर्थांना नमस्कार करून आजच्या सुंदर व्हिडिओची सुरुवात करूया. मित्रांनो, गप्प राहणे ही देखील एक साधना आहे आणि विचारपूर्वक बोलणे ही एक कला आहे. आता उदास आहे परिसरातील पावसाचे पाणी, कारण बोटी बनवणारी मुले मोबाईलच्या प्रेमात आहेत. जेव्हा प्रेम अपूर्ण असते आणि इच्छा अपार असते तेव्हा कविता जीवनात येते. मित्रांनो, तुमची आजची मेहनत तुमच्या उद्याच्या स्वप्नांची गुरुकिल्ली आहे. प्रेम आणि आदरासाठी कधीही नतमस्तक होऊ नका, कधीही झुकू नका, परंतु प्रेम आणि आदर कधीही कुणाला विकत मागू नका. काही चूक झाली असेल तर क्षमा करा, काही आवडलं असेल तर लक्षात ठेवा, तुमचीच माणसं तुमच्यावर हल्ला करतात. मित्रांनो, लोक म्हणतात की एखाद्याने क्षमा केली पाहिजे, परंतु माणसाच्या चुका माफ केल्या जातात, पण हुशारीने केलेल्या चुकांना कधीही माफी नसते. मित्रांनो, प्रार्थनेला रंग नसतो, पण जेव्हा प्रार्थनेला रंग येतो तेव्हा आपले जीवन अनेक रंगांनी भरून जाते. आपलं मन दुखवणारी माणसं ही आपलीच असतात. काय वेळ आली आहे, जे वाईट आहेत त्यांचा काळ चांगला चालू आहे आणि जे चांगले आहेत त्यांच्यावर वाईट वेळ आलेली आहे. मित्रांनो, प्रेम आणि निष्ठा यांचे नेहमीच वैर राहिले आहे. शेवटी ना प्रेम मिळतं ना निष्ठा मिळते. एखाद्याला माफ करणे खूप सोपे असते, पण त्याच व्यक्तीवर पुन्हा विश्वास ठेवणं खूप कठीण असतं. माणूस कितीही महान असो, डॉक्टर असो, खेळाडू असो, नेता असो किंवा व्यापारी असो, पण त्याच्या चारित्र्यामध्ये माणुसकीच नसेल तर तो व्यक्ती दोन पैशांचाही माणूस होऊ शकत नाही. देवा, आमच्यामुळे कोणाचेही मन दुखू देऊ नकोस. हे परमेश्वरा, असं काहीतरी कर की आमच्यामुळे सर्वांना सुख मिळेल, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. भक्तांनो, जर कोणी तुमच्यासोबत स्वच्छ मनाने असेल तर त्याने चूक केली याची त्या व्यक्तीला कधीही लाज वाटू देऊ नका. वेदनेची सवय झाली की डोळ्यात अश्रू येत नाहीत.
मान सन्मान पैशांनी नाही तर आपल्याच गुणांनी मिळत असतो. मित्रांनो, आपल्याच पद्धतीने आपल्या जीवनाचा आनंद घ्या, कारण लोकांना हसवण्याच्या नादात वाघाला सुद्धा सर्कशीत नाचावं लागतं. सरड्यासारखे रंग बदलणारे लोक कधीच निष्ठावान नसतात. म्हणूनच आपल्या बोलण्याकडे पाठ फिरवणाऱ्या व्यक्तीवर कधीही विश्वास ठेवू नका. आम्हाला दुःख देणाऱ्यांनो, तुम्ही तुमच्या दरवाजावर लिहित का नाही की आमच्या इथे दुःख दिलं जातं? गोड खोटं बोलण्यापेक्षा हे चांगलं आहे की कडू सत्य बोलणं. त्यामुळे तुम्हाला खरे दुश्मन भेटतील, पण खोटे मित्र भेटणार नाहीत. मित्रांनो, एकटेपणा ही वेदना नसून विनाव्यत्यय त्याच दिशेने पुढे जात राहण्याची संधी आहे. सर्व काही विचारायचेच असेल तर त्या परमेश्वराला विचारा, ज्याला जिभेवर येण्यापूर्वीच प्रार्थनेचे कारण माहिती असतं. मित्रांनो, प्रेम हे शरीरापासून नव्हे तर मनापासून असते. तेव्हा प्रतीक्षाही अपार असते आणि प्रेम देखील अपार असते. जो माणूस सर्वांचा असल्याचा दावा करतो आणि ढोंग करतो, तर विश्वास ठेवा की तो माणूस कोणाचाही असू शकत नाही. हे महत्त्वाचं नाही की आजारी पडण्यासाठी आजारीच असायला हवं. काही जण दुसऱ्याचा आनंद बघण्यासाठी आजारी पडत आहेत. माझे जीवन विनाशाच्या उंबरठ्यावर उभे आहे, तरीही माझे हृदय तुमच्यामध्ये गुंतले आहे. मी पण आवाज देऊन बघितलं, पण घालवलेला वेळ परत आला नाही. मित्रांनो, कष्टाचे फळ आणि समस्यांचे समाधान उशिरा का असेना, पण एक दिवस नक्कीच मिळतं. आता आम्हाला आमच्या दुःखाचा दिखावा करायचा नाही, कारण आम्हाला आता कळून चुकलंय की आई वडील आणि परमेश्वराशिवाय कुणीच साथ देत नाही. मित्रांनो, तुम्ही जर या विचाराशी सहमत असाल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. जग तमाशा करते ते वेगळे असते आणि आपल्या कमकुवतपणाचा फायदा घेते ते वेगळे असते. म्हणूनच मित्रांनो, जीवन जगत असताना इथे सावध राहा. जे सोबत असूनही साथ देत नसतील तर त्यांच्यापासून लांब राहिलेलंच बरं. स्वतःला इतकंही स्वस्त बनवू नका की दोन रुपयांची माणसं तुमच्या मनाशी खेळून तुम्हाला रडवून सोडतील. मित्रांनो, मनापासून एकदा त्या परमेश्वराला हाक मारा आणि मग बघा तो येतो की नाही.
आडखळत पडलो तरी फरक पडत नाही, पण कोणाच्या नजरेतून कधीही फरक पडू देऊ नये. तुमच्याकडून मी दुर्लक्ष करायला शिकले आणि जेव्हा मी तुमच्याकडे दुर्लक्ष केले तेव्हा मात्र तुम्हाला वाईट वाटले. मित्रांनो, आम्ही पुन्हा त्याच कैद्यांच्या एकांतात परत आलो. कोणीतरी आम्हाला त्यांच्या नंदनवनात आणले होते. प्रत्येकाने आपापल्या परीने माझा वापर केला आणि आम्ही विचार करत राहिलो की लोकांना आम्ही आवडतो, पण शेवटी एक कळालं की आपण फक्त आपल्या परमेश्वराला आणि आपल्या आईबाबांनाच आवडतो. मित्रांनो, माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात. चर्चा त्यांच्या वाईटावर होत असेल तर मग मुकाही बोलायला लागतो. मला नवीन आयुष्य सुरू करायचं आहे. नवीन आयुष्य, नवीन स्वप्ने, नवीन लोक आणि माझ्यासोबत असलेला परमेश्वर. वाईट याचं वाटत नाही की आम्हाला काळाने साथ दिली नाही, तर वाईट याचं वाटतं की ज्यांच्यावर जास्त विश्वास ठेवला होता त्यांनीच आमच्या वाईट काळात आमची साथ सोडली. मित्रांनो, तुम्ही जर या गोष्टीचा अनुभव घेतला असेल तर आत्ताच हे आपलं भक्तिमय चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. सर्व काही तोडा, पण कुणाची साथ आणि कुणाचा विश्वास कधीही तोडू नका, कारण त्यामुळे माणसाचा आवाज होत नाही तर वेदना मर्यादेपेक्षा जास्त होतात. मित्रांनो, आयुष्य बदलण्यासाठी प्रत्येकालाच वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही. आजकाल विष सुद्धा गोड सापडत आहे. हे हृदय कधीच रिकामे नव्हते. आधी तुम्ही त्यात होता, पण आता तुमच्या वेदना त्यात आहेत. पण लक्षात ठेवा की माझा परमेश्वर नेहमी माझ्या सोबत आहे. जर तुम्ही देवाची उपासना करत असाल तर नक्की स्वतःवर विश्वास ठेवा. देवाचे नाव जिभेवर असावे आणि अंतःकरणात श्रद्धा नसावी, हे चुकीचं आहे. मित्रांनो, एकजूट व्हायला संपूर्ण आयुष्य लागतं आणि एखाद्याला गमावण्यासाठी एक क्षण सुद्धा पुरेसा असतो. तुमच्या आयुष्याला उघडे पुस्तक बनवू नका, कारण लोकांना ते पुस्तक वाचण्यात मज्जा नाही, तर ते पुस्तक फाडण्यामध्ये खूप मज्जा येते. तुम्ही जर या गोष्टीशी सहमत असाल तर देवा माझे रक्षण कर अशी कमेंट नक्की करा.
मित्रांनो, जेव्हा वेळ आणि आपलीच माणसं दोघंजण एकत्र दुखावतात तेव्हा माणूस केवळ बाहेरूनच नाही तर आतून देखील तुटलेला असतो. तुम्ही जितकं लोकांबद्दल जाणण्याचा प्रयत्न कराल तितकं जास्त तुम्हाला एकटेपणा जाणून येईल. मित्रांनो, नात्यांना वेळ द्यायला शिका. प्रेम टिकून राहील आणि कायम एकत्र राहील. आता सर्वजण माझ्या मनातून निघून गेले आहेत. आता एकटे राहणेच खूप चांगले वाटते. मित्रांनो, ज्यांना तुम्ही सुखात सोडत नाहीत आणि ते तुम्हाला दुःखात सोडत नाहीत तर त्यांचा हात नक्कीच धरा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वप्नांचं जग हे वास्तवापेक्षा खूप वेगळं असतं. बघायला खूप काही असतं पण ते साध्य होत नाही. इतकं गप्प पण बसू नका की तुमचे मौन तुमचा मूर्खपणा बनेल. जसे आपण मोठे होत जातो तसं सगळं काही बदलून जातं. पूर्वी आम्ही हट्ट करायचो पण आता आम्ही मान्य करतो. मित्रांनो, धैर्य ठेवा. आज जेवढा त्रास होत आहे त्यापेक्षा येणाऱ्या काळात तुमचे आयुष्य लाखो पटीने चांगले होणार आहे. मित्रांनो, सॉरी बोलायला खूप जास्त वेळ लागत नाही, पण ते दुःख मात्र सहन करायला खूप जास्त वेळ लागतो. जबरदस्तीने कोणाच्या आयुष्यात जाण्यापेक्षा तुम्ही स्वतःला सांभाळा आणि त्यांच्या आयुष्यातून बाजूला व्हा. मित्रांनो, आपले कडवे शब्द लोकांना टोचायला खूप अवघड जातात, पण आपले शुद्ध हृदय कोणालाच दिसत नाही. मित्रांनो, तुमची खोटी तारीफ करणारी लोक तुम्हाला नक्कीच भेटतील, पण काळजी करणारी माणसं तुम्हाला शोधावी लागतील. आयुष्यात सुखदुःख असताना, चढ उतार असताना जी तुमची साथ सोडणार नाहीत त्यांची नेहमीच कदर करा. कारण मित्रांनो, आपल्या आयुष्यात ती माणसं देवाने पाठवलेली असतात. काही लोकांनी मला शिकवलं की कोणावर तरी जास्त प्रेम करणं हे धोक्याचं ठरू शकतं. जेव्हा वेळ अनुकूल असते तेव्हा माणसं सगळ्या परिस्थितीतून जिंकू शकतात. मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवला तर ती ताकद बनते आणि दुसऱ्यांवर विश्वास ठेवला तर ती कमजोरी बनते. आता मला पण चष्म्याची गरज आहे, कारण लोकांची फसवणूक नीट दिसत नाही. मित्रांनो, एका वर्षात पन्नास मित्र बनवणे ही खूप छोटी गोष्ट आहे, पण एकच मैत्री पन्नास वर्ष टिकवणे ही खूप मोठी गोष्ट आहे.
आता आम्हाला तुमच्या खोट्या प्रेमाचा दिखावा दाखवू नका, कारण आम्हाला सगळं काही माहिती आहे. खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे, कारण परमेश्वर नेहमीच माझ्या सोबत आहे. मित्रांनो, जी लोक सर्वात जास्त इतरांकडून अपेक्षा ठेवतात ते त्यांच्या आयुष्यात कधीही सुखी होऊ शकत नाहीत. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला सल्ले देणारे खूप जण भेटतात, पण आपलं धैर्य आपल्या स्वतःलाच गाठायचं असतं. मित्रांनो, हृदय स्वच्छ करा आणि भेटण्याची सवय लावा. धूळ काढली तर आरसाही चमकतो. ती लोक खूप कमालीची असतात. आयुष्यात इतकं दुःख असून सुद्धा इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. मित्रांनो, कोणीतरी बरोबरच म्हणलं आहे की जीवनात आनंद आला तर गोड अशी चव घ्या आणि जर का जीवनात दुःख आलं तर औषध म्हणून चव घ्या. फक्त भाग्यवंतांनाच एकत्र वेळ आणि समज मिळते, कारण अनेकदा वेळ कळत नाही आणि समजल्यावर वेळ निघून गेलेला असतो. मित्रांनो, रागावल्यावर ओरडायला ताकद लागत नाही, पण राग आल्यावर गप्प बसायला खूप ताकद लागते. मित्रांनो, जोपर्यंत तुम्हाला कोणी फसवत नाही तोपर्यंत तुम्हाला जीवन म्हणजे काय आहे हे समजणार नाही. मित्रांनो, तुम्ही जर या गोष्टीशी सहमत असाल तर होय अशी कमेंट करा आणि ज्यांना याची गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. जेव्हा लढाई आपल्या प्रियजनांशी असते तेव्हा हरणे आपल्यासाठी महत्त्वाचे असते आणि जेव्हा लढाई आपल्या स्वतःशीच असते तेव्हा जिंकणे मात्र खूप आवश्यक असते. मी लोकांचे अनुकरण करणे आत्ता सोडले आहे, कारण मी त्यांचा जितका जास्त आदर केला तितकंच त्यांना वाटलं की आम्ही तुच्छ आहोत. मित्रांनो, जे एकटे चालतात ते गर्विष्ठ नसतात. खरे तर ते एकटेच प्रत्येक गोष्टीत पुरेसे असतात. स्वतःला नेहमी आनंदी ठेवणे ही तुमची सर्वात मोठी जबाबदारी आहे. मित्रांनो, थोडं वाकून नातं तुटण्यापासून वाचत असेल तर त्या ठिकाणी नतमस्तक होणं हे चांगलं आहे. खरं तर गर्व प्रत्येकामध्येच असतो, पण जो वागतो तोच नात्याची काळजी घेतो. आपण आयुष्यात अनेक गुन्हे केले, पण जिथे शिक्षा झाली तिथे आपण निर्दोष होतो.
मित्रांनो, कुणाचा तरी हात तेव्हाच पकडा जेव्हा आपण त्यांची साथ कायम देणार असू. ज्यांना आपल्याला चुकीचं समजायचं असतं ती लोक आपण शांत बसल्यावर देखील चुकीचा अर्थ काढत असतात. त्यांना आपलं समजून काय उपयोग आहे? ज्यांच्या मनामध्ये आपल्यासाठी आपलेपणाच नाही त्यांना आपलं समजून काय उपयोग? ज्यांच्या मनामध्ये आपल्यासाठी थोडाही आपलेपणा नाही. मित्रांनो, तुमचा आदर तुमच्या उपस्थितीत बोललेल्या शब्दांमध्ये नाही, तर तुमचा आदर तुमच्या अनुपस्थितीमध्ये बोललेल्या शब्दांमध्ये आहे. आता आम्हाला आमच्या आयुष्यात अशी माणसं हवी आहेत जी आम्ही तिथे नसताना देखील आपल्याबद्दल वाईट बोलणार नाहीत. मित्रांनो, शर्यत तर त्यांना वाचवण्यासाठी लावली होती, पण हीच मोठी चुकी आयुष्यात मी हारण्याची झाली. आपल्याला रडवणारे तेच असतात जे नेहमी बोलतात की तुम्ही हसताना खूप छान दिसता. मित्रांनो, जेव्हा वेदना आणि कडवट बोलणं दोन्ही सहन होऊ लागतं ना, तेव्हा समजून जा की तुम्ही जगणं शिकला आहात. कुठे खर्च करू माझ्या मनातील श्रीमंती, कारण इथे तर पैशांनी भरलेल्या खिशालाच जास्त किंमत आहे. कुणीही इतकं श्रीमंत नाही की आपला गेलेला वेळ पुन्हा विकत घेऊ शकेल, आणि कोणीही इतकं गरीब नाही की येणारा काळ न बदलू शकेल. मित्रांनो, आयुष्यात कधीही कोणत्याही व्यक्तीचे व्यसन करून घेऊ नका, कारण माणूस खूप स्वार्थी आहे. जेव्हा आपण त्यांना आवडतो तेव्हा आपल्यातील वाईटपणा ते पूर्णपणे विसरून जातात, आणि जेव्हा आपण त्यांना आवडायचे बंद होतो तेव्हा आपल्यातील चांगलेपणाही ते पूर्णपणे विसरून जातात. जी लोक आपले विचार बदलू शकत नाहीत ते काहीच करू शकत नाहीत. त्यामुळे मित्रांनो, विचार बदला आणि जीवनात पुढे जात राहा. तुरटी आणि साखर कँडी दोन्ही सारख्याच दिसतात, त्यामुळे विश्वास ठेवताना काळजी घ्या. आज मी खऱ्याला विचारले, तू इतका गप्प का आहेस? तर तो खिन्नपणे म्हणाला, आता माझे एकटे तरी कोण? कधी कधी आपण त्यांच्यासाठी इतकेही महत्त्वाचे नसतो जितके आपण स्वतःला मानतो. मित्रांनो, आम्ही शांत बसलो म्हणून आमच्यामध्ये गर्व आला असे कधीही वाटून घेऊ नका. आयुष्यात ठोकरे इतके खाल्ले आहेत की आता कोणालाही बोलायचं मन करत नाही.
जे तुमची कदर करत नाहीत त्यांच्यासाठी तुम्ही रडता आणि जे तुमची कदर करतात त्यांना तुम्ही रडवता. मित्रांनो, तुमच्याबद्दल तक्रार करणारे खूप जण असतील, पण परमेश्वर तुमची तक्रार कधीही करत नाही. त्यामुळे तुमचे दुःख फक्त त्या परमेश्वराला सांगा, तो नक्कीच तुमची साथ देणार आहे. जय जय रघुवीर समर्थ.